विशेषतः आम्हा सर्वांना एक आश्चर्यकारक घटना जी वाटली की माझा अजूनही भारतीय जनता पक्षात प्रवेश व्हायचा आहे, परंतु मी असा एकमेव कार्यकर्ता राज्यातला असेल जो काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून असेल की माझ्या प्रवेशापूर्वीच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी आपल्या सर्वांना भेटण्याकरता घरी आले की पृथ्वीराज पाटलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाच पाहिजे या आग्रहासाठी इथं आले. आणि अशी पहिल्यांदा ही घटना अशी घडते की तिघही या ठिकाणी आले आणि त्यामुळं दादा तुम्ही खऱ्या अर्थानं इथं तमाम उपस्थित असणाऱ्या आम्हा सर्वांना धक्का दिलाच, पण समस्त सांगलीकरांना आपण आज धक्का दिला आहे. मी या ठिकाणी जाहीर करतो की माझ्या तमाम हजारो कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांसह आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीरपणे प्रवेश करतो.
बाबा तुम आगे बढ़ो, बाबा तुम आगे बढ़ो,
मी एकाच वाक्यामध्ये सांगेन की भारतीय जनता पार्टीचं एक ब्रीदवाक्य आहे राष्ट्रप्रथम, त्यानंतर द्वितीय पक्ष आणि त्यानंतर तिसरा नंबरवर व्यक्ती. दादा चव्हाण साहेब आणि भाऊ, मी एकच सांगणार आहे की सांगलीच्या विकासासाठी हा निर्णय घेतोय. त्यामुळं माझ्या दृष्टिकोनातनं, तमाम माझ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातनं सांगली प्रथम असणार आहे, दुसरं पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी असणार आहे आणि नंतर तिसऱ्या क्रमांकावर मी असणार आहे. त्यामुळे हे समजून तुम्ही काय घ्यायचे असतील ते पुढचे निर्णय घ्या आणि त्या नक्की आम्ही या ठिकाणी तुम्हाला अगदी जाहीरपणे आत्मविश्वासपूर्वक सांगतो की आमच्यातला एक एक कार्यकर्ता त्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवण्यामध्ये कटिबद्ध असेल आणि कधीही न घडलेला चमत्कार मी म्हणेन की मोठ्या बहुमताने असेल, ज्याला आपण म्हणू की चांगल्या भक्कम मतात, जसं आज जवळपास 236 एवढ्या जसं आपलं बरोबर ना आकडा भाऊ, त्याचं एवढं पाठबळ आहे 37, तसं महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये देखील आपल्याला कुठेही बाहेरच्या नगरसेवकांचं, जिल्हा परिषदेच्या किंवा इतर कुठल्याही पक्षाचं मदत घ्यावी लागणार नाही. एवढं बहुमतानं आपण महानगरपालिकेची सत्ता आणि जिल्हा परिषदेची.
निवडून देऊ तरच आपला प्रवेश हा खऱ्या अर्थानं सार्थक ठरेल, अशी मी सर्वांना या ठिकाणी आव्हान विनंती करतो. पुन्हा एकदा धन्यवाद.